आव्हाडांचा निषेध केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी माफी मागावी अशी सुद्धा मागणी केलेली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती संदर्भात आंदोलन केलेलं होतं आणि यावेळी त्यांनी मनुस्मृतीचा पत्रक फाडत असताना त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, तो सुद्धा फाडला गेला आणि त्यावरून आता अजित पवार गट आक्रमक झालेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते. जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि त्यांनी तात्काळ माफी मागावी, त्यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता अजित पवार गटानं केलेला आहे. अजित पवार गटानं आता आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते, आंदोलन केलं जातंय. आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, त्यांनी तात्काळ माफी मागावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. आपण हे दृश्य पाहतोय, जितेंद्र आव्हाड यांचा फोटो फाडण्यात आलेला आहे, तो जाळण्यात आलेला आहे. अजित पवार गटानं हा निषेध केलेला आहे. अजित पवार गटानं जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून.
या आव्हाडाचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो, जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो, जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो. या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय?
आपण हे दृश्य पाहतोय, जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार गट आक्रमक झालेला आहे. अजित पवार गटाचे कार्यकर्ते जोरदार घोषणाबाजी करतायत. जितेंद्र आव्हाड यांचा धिक्कार असो अशी घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून केली जाते आणि त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुद्धा केली जाते आणि त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांनी तात्काळ या संदर्भात माफी मागावी अशी सुद्धा मागणी त्यांनी केलेली आहे. तर आपण पाहतोय, जितेंद्र आव्हाड यांनी चवदार तळ्यावर मनुस्मृती विरोधात आंदोलन केलेलं होतं आणि यावेळी त्यांच्या हातात जे पत्रक होतं ते त्यांनी फाडलेलं आहे. मात्र त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे.
त्यांचं कृत्य मान्य आहे का याच्या बाबतीत सुद्धा स्पष्टीकरण दिलं गेलं पाहिजे.
त्यांनी तात्काळ
सातत्यानं पुरोगामित्वाचा डंका पिटणाऱ्या जितेंद्र आव्हाडांची जी असलियत आहे ती या निमित्तानं समोर आलेली आहे. जितेंद्र आव्हाड हे मंत्री राहिलेले आहेत, अनेक वेळा आमदार राहिलेले आहेत आणि अनावधानानं घडलं असं म्हणतायत. कॅमेरे त्या ठिकाणी समोर आहेत. वर ते पोस्टर म्हणजे काय छोटं एकदम साईजचं होतं असंही नाही, भलं मोठं पोस्टर अनेकांच्या हातामध्ये होतं आणि काही जण एका अनुयायाने येऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडून कचरा फेकावा तशा पद्धतीने फेकली.
तुझी एलईडी यार मागे ये ना. अरे काय तू पुढे आहे, मी झूम केलो एवढा. तू पाठी पुढे असेल तर होईल जागा. मी आता ऐक मागतो.
हा फार मोठा आपल्या देशाचा अपमान झालेला आहे आणि त्यांच्यामुळं त्यांच्यावर देशद्रोह असेल, अट्रॉसिटी असेल, याच्या अंतर्गत त्यांच्यावर जो कुठल्या कलमानुसार गुन्हा दाखल करता येईल तो केला पाहिजे. जी काही यामुळं समाजाच्या ज्या भावना दुखवलेल्या आहेत, देशवासियांच्या ज्या भावना दुखवलेल्या आहेत, त्यामुळं कुठलाही लॉ अँड ऑर्डरचा जर उद्या विषय निर्माण झाला तर त्याला देखील जितेंद्र आव्हाड यांना जबाबदार धरलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे अशी आमची मागणी राहील की ताबडतोब जितेंद्र आव्हाड यांना बेड्या ठोकाव्यात आणि त्यांना तुरुंगामध्ये त्यांना घालावं, त्यांना अरेस्ट केली जावी.
पाटिल साहब, हिंदी में जानना चाहते हैं कि
राज्य राज्यभर अ, सुरजा, राज्यभर येताना तुम्ही युवक काँग्रेसच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करतायत.
थोडा मागे मागे तू मागे आता मागता यार, तुझे भय पडेल.
काय गुन्हे दाखल करणार आहात का आव्हाडांवर?
जितेंद्र आव्हाडावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जसं आता उमेश दादा म्हणले, अट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आमच्यासारख्या जे आंबेडकर प्रेमी आहेत त्यांच्या भावना दुखवल्याबद्दल सुद्धा जितेंद्र आव्हाडावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
थोडं वायर आहे, वायर आहे एक्सलर तुझ्याकडे? काय आहे तुझ्याकडे? सेल आहे का?
मी स्वतः जितेंद्र आव्हाडावरती गुन्हा दाखल करणार आहे, तशा पद्धतीचं पत्र पोलिसांना देणार आहे.
उमेश पाटील, उमेश पाटील, सेल दे ना मला काहीतरी.
आणि माझी सरकारला विनंती आहे की सरकारने सुद्धा तात्काळ जितेंद्र आव्हाडावरती गुन्हे दाखल करावेत आणि त्या राष्ट्रवादीनं जी पुरोगामी पुरोगामी म्हणून डंका चालवते, जे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर काम करते म्हणून सांगते, आज इतकं मोठं कृत्य केल्यावर जितेंद्र आव्हाड काय कारवाई करणार ह्याचा सुद्धा खुलासा त्या लोकांनी केला पाहिजे.
सूरज जी, हिंदी में बताइए कि थाना, मुंबई, कल्याण, उल्हासनगर ऐसे कई जगहों पे, दस से बारह जगहों पे जितेंद्र आव्हाड के खिलाफ आंदोलन कर रहे हैं आप लोग.
बूम टाका.
उनके जो फोटो है जलाने कार्यक्रम किया, क्या कुछ किया उन्होंने, किया क्यों किया?
जितेंद्र आव्हाड ने महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का फोटो फाड़ के जो चोट उन पर प्यार करने वाले लोगों पे की है, उनके खिलाफ राष्ट्रवादी युवक कांग्रेस की वजह से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के द्वारा राज्य भर में आंदोलन किए जाएंगे.
हॅलो. हा हा, सेल. हा, माहिती माहिती, सेल नाही, सेल संपले. हा.
हमारी मांग है कि जितेंद्र आव्हाड के ऊपर देशद्रोह का गुना दाखिल किया जाए, जितेंद्र आव्हाड के ऊपर अट्रॉसिटी तहत कार्रवाई की जाए. हमारी सरकार से मांग है कि जितेंद्र आव्हाड के ऊपर त्वरित कार्रवाई की जाए.
क्या क्या मामले दर्ज करने की मांग कर रहे हैं आप लोग?
हम यही मांग मांगे हमारी यही है कि जितेंद्र आव्हाड ने जो हमारी भावनाओं को ठेस पहुंचाया, जो डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के अनुयायी के ऊपर ठेस पहुंचाया, जिनकी भावना को ठेस पहुंचे उनके खिलाफ वो, वो भी कंप्लेन हो, देशद्रोह का गुना दाखिल हो और अट्रॉसिटी के अंतर्गत कार्रवाई हो, ये मांगे हमारी रहे.
झालं तुझं? गाडी घेऊन पटकन, सेल संपले गाडी.
उमेश जी, आपसे जानना चाहते हैं कि मनुस्मृति का मामला था, उसके श्लोक जो एजुकेशन में लाने की मांग थी, आप
यार, तू असा करतोय ना.
काय रे?
लोगों की भूमिका साफ है कि इसे एजुकेशन में शामिल नहीं किया जाना चाहिए, फिर भी उनका आंदोलन और फोटो
हा रे, हा बघ काय करतोय तू यार. तू त्याला पाठी घे ना.
ये बिल्कुल सही है, मनुस्मृति के हम भी खिलाफ है. मनुस्मृति का कोई भी श्लोक या कोई भी चीज जो है वो शालेय स्तर के अभ्यासक्रम में होने के लिए हमारा भी विरोध है, इसमें कोई दो राय नहीं है.
काय मग मग काय भाई, काय काय बोलतो?
लेकिन स्टंटबाजी करने.